खरी शिवसेना ठाकरेंची, शिंदेंनी पक्ष चोरला. भाजपत आलेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी हा दावा केलाय. महायुतीत नव्या वादाला यामुळे तोंड फुटण्याची शक्यता आहे. शिवसेना फुटीनंतर शिवसेना नाव आणि पक्षाचं चिन्ह Eknath Shinde यांना मिळालं. त्यावर निवडणूक आयोगानं शिक्कामोर्तब केला. मात्र तरीही याबाबतच्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच असतात. ठाकरे गटाला Jai Maharashtra करून भाजपात आलेल्या माजी नगरसेवकांनी खरी शिवसेना ठाकरेंचीच असा दावा केलाय. भाजप प्रवेशानंतर माजी नगरसेवकांनी केलेल्या दाव्यानं महायुतीत नव्या वादाला सुरुवात होणार आहे.
खरी शिवसेना म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे. खरी शिवसेना म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे.
सत्ता संघर्षाच्या लढाईत शिंदेंच्या शिवसेनेला निवडणुकीत यश मिळालं असल्यानं शिंदे यांना लोकाश्रय मिळाल्याचं मानलं जात आहे. मात्र मूळ शिवसैनिक असलेले माजी नगरसेवक भाजपात आले आणि त्यांनी Eknath Shinde यांच्यावर तोफ डागली. तर महायुतीत वादाची ठिणगी पडणार का? कारण पुण्यातील ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांनी भाजपत प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदेंवर आरोप केले. माजी नगरसेवकांच्या मते शिंदे यांनी पक्ष चोरला, खरी शिवसेना ठाकरेंचीच. Eknath Shinde यांनी भाजपच्या साथीनं शिवसेनेत फूट पाडली. भाजपच्याच राजाश्रयानं पक्ष आणि चिन्ह शिंदेंच्या पदरात पडलं. Eknath Shinde यांच्या बंडाला मूळ साथ भाजपची होती. आता भाजपत आलेले माजी नगरसेवकांची पक्षाविरोधी भूमिका. भाजपत राहून शिंदे यांच्यावर आरोप म्हणजे नव्या वादाला सुरुवात. महायुतीत असणारे पक्ष एकमेकांवर आरोप करत नाहीत. यावर शिवसेनेकडून ठाकरे गट सोडणाऱ्या नगरसेवकांना जाब विचारलाय. त्यांनी पक्ष का सोडला?
तुम्हाला उद्धव ठाकरेंना सोडून पक्षांतर करण्याची वेळ का आली? जर का तुम्हाला जर असं वाटत होतं की उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी आहे तर तुम्ही त्या शिवसेनेमध्ये तुम्ही राहणं आवश्यक होतं. आम्हाला आमच्या महायुतीमध्ये मिठाचा खडा अजिबात टाकायचा नाहीये. त्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला एक मेसेज देतोय की या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांनी वारंवार सांगितलेलं आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे.
निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे, तत्कालीन सभापती नार्वेकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की खरी शिवसेना ही Eknath Shinde साहेबांची आहे. राष्ट्रवादी Congress पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या तिघांची मिळून ही महायुती आहे. त्यामुळे माझ्या त्या अज्ञानी चार पाच नगरसेवकांना एक विनंती आहे की चुकीचं स्टेटमेंट करू नका, महायुतीमध्ये वादग्रस्त विधान करू नका.
भाजपात प्रवेश केल्यानंतर भाजपच्या भूमिकेविरोधात भूमिका मांडल्यानं महायुतीला वादाला नव्यानं फोडणी मिळणार आहे. मग यावरून युतीतील दोन्ही पक्षात कलगीतुरा रंगणार हे निश्चित आहे. Bureau report, Jai Maharashtra.